झाडांची छाटणी वेळेत पूर्ण करून घेण्यासाठी महापालिकेने नोटिसा पाठवल्यानंतर आस्थापनांनी झाडांची छाटणी करण्यासाठी घाई करण्यास सुरुवात केली आहे. पालिकेने चार हजार नऊशे नऊ आस्थापनांना नोटिसा पाठवल्या असून तीन हजार आस्थापनांनी पालिकेकडे परवानगीसाठी अर्ज दाखल केले आहेत. कोस्टल रोड आणि वांद्रे वर्ली सागरी सेतूला जोडणारा पहिला महाकाय गर्डर बसविण्यात मुंबई महानगरपालिकेला यश आले. समुद्रातील भरती ओहोटीचा अंदाज घेऊन एक तास पंचवीस मिनिटात हे मिशन फत्ते करण्यात आले. यावेळी महापालिका आयुक्त भूषण गगराणी उपस्थित होते. मध्य रेल्वे मार्गावर देखभालीची कामं करण्यासाठी रविवारी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यानुसार सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत ठाणे कल्याण अप आणि डाऊन धीम्या मार्गावर, तर C S M T Chunabhatti Vandre down harbour मार्गावर सकाळी अकरा चाळीस ते दुपारी चार चाळीस पर्यंत आणि Chunabhatti Vandre C S M T up harbour मार्गावर सकाळी अकरा दहा ते दुपारी चार दहा पर्यंत ब्लॉक असणार आहे. ईव्हीएमला आव्हान देणाऱ्या सर्व याचिका आज सर्वोच्च न्यायालयाच्या दोन सदस्यीय खंडपीठाने फेटाळल्या. बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची विनंती अमान्य करत खंडपीठाने ईव्हीएमच्या बाजूने कौल दिला. ईव्हीएममध्ये होणारे मतदान आणि व्हीव्हीपॅटच्या पावत्या यांची शंभर टक्के मोजणी करून पडताळणी केली जावी ही मागणी.